हॅलो, आजच्या सायबर विकलीमध्ये विषय आहे GenZ, म्हणजेच आजचे टीनेजर्स. त्यांना अभ्यासापेक्षा youtube जास्त का आवडतं बरं, जाणून घेऊया. कामाच्या निमित्ताने टीनेजर्स मुलांमुलींबरोबर बऱ्याचदा गप्पा होतात. बऱ्याचदा मी त्यांना अगदी एक बेसिक प्रश्न विचारते, youtube का आवडतं? आणि मग मुलं त्यांच्या मनातली उत्तरं देतात. त्यांना youtube आवडतं हे ते अजिबात नाकारत नाहीत किंवा हेही नाकारत नाहीत की अभ्यासापेक्षा त्यांना youtube जास्त आवडतं. मग अर्थातच प्रश्न येतो, असं का? मुलांनीच मांडलेले मुद्दे तुम्हाला सांगते, म्हणजे मग तुमच्या घरातले, शाळा कॉलेजमधले, आजूबाजूचे टीनेजर्स काय विचार करतात हे तुम्हाला कळेल. आणि हो, हा व्हिडिओ बघणारे तुम्ही जर टीनेजर्स असाल तर तुम्हाला youtube का आवडतं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तर टीनेजर्स सांगतात त्यांना वाचण्यापेक्षा ऐकणं आणि बघणं जास्त आवडतं, त्यातून विषय चटकन समजतो. youtube कधीही बघता येतं, शाळेत न समजलेला विषय यूट्यूबवर चटकन समजतो. शिक्षक परत परत समजावून देत नाहीत, विचारलं तर हसू होतं, ओरडाही बसतो, शिक्षाही होते. शिक्षक अक्कल काढतात असं मुलं सांगतात. त्यापेक्षा youtube बरं, व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघता येतो, जे प्रश्न पडतात त्याची तात्काळ उत्तरं मिळतात. प्रश्न विचारला म्हणून कोणीही हसत नाही किंवा प्रश्न का विचारला म्हणून ओरडाही बसत नाही. जगभरातल्या तज्ज्ञांशी, शिक्षकांशी थेट कनेक्ट होता येतं. जगभरातल्या लोकांकडून शिकता येतं, वेगवेगळे विषय समजून घेता येतात, माहिती घेता येते. तर मग हे का वापरायचं नाही असाही मुलं प्रश्न विचारतात. एकाच शिक्षकाकडून सतत सतत शिकण्याचा कंटाळा येतो असं मुलं म्हणतात. यूट्यूबवर वेगवेगळ्या लोकांकडून शिकता येतं ही खूप मोठी उपलब्धी आहे असं त्यांना वाटतं. गणिताच्या निरनिराळ्या पद्धती समजतात, विज्ञानाचे प्रयोग नीट समजून घेता येतात. शाळेत जे प्रयोग नीट समजलेले नाहीत ते यूट्यूबवर परत परत बघून समजून घेता येतात. एरवी अभ्यासासाठी लागणारा वेळ, वातावरण हे सगळं तयार करावं लागतं, तसं यूट्यूबचं नाही. त्यामुळे कधीही कुठेही त्यांना ते बघता येऊ शकतं. youtube ही उत्तम पर्यायी शिक्षण व्यवस्था आहे असंही काही मुलांनी अगदी स्पष्टपणे माझ्यासमोर मांडलं होतं. रोजच्या जगण्यातल्या छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं मिळतात, भरपूर टाइमपास होतो असं मुलं अगदी बिनधास्त सांगतात. इन्फ्लुएन्सर्सना फॉलो करता येतं, त्यांना फॉलो करण्यासाठी कुणाची परवानगी लागत नाही, पैसे भरावे लागत नाहीत, सोयीच सोयी आहेत असंही मुलांना वाटतं. कुणी प्रश्न विचारला म्हणून इंटरनेट जजमेंटल होत नाही, फार महत्त्वाचा मुद्दा आहे हा.
youtube विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो. हा प्रश्न पडलाच कसा असं कोणीही तिथे तुम्हाला विचारत नाही. पाठ्यपुस्तकं कंटाळवाणी आहेत असं मुलं सांगतात. त्यात काहीच इंटरेस्टिंग नसतं. तेच विषय यूट्यूबवर खूप इंटरेस्टिंग करून सांगितलेले असतात असंही मुलांना वाटतं. मग ते का बरं बघायचे नाहीत असा प्रश्न मुलं सहज विचारतात. चांगला टाइमपास होतो, आमची आवडती गाणी बघता येतात, सिनेमा सिरियल्समधले सीन्स बघता येतात, पाहिजे त्यावेळी, पाहिजे त्या ठिकाणी, पाहिजे तेवढे विषय यूट्यूबवरती उपलब्ध असतात. आहेत का नाही भारी उत्तरं? आपल्या शिक्षण व्यवस्थेला पालकत्वातल्या उणीवा दाखवून द्यायला अगदी सज्ज. पण मग विषय असा येतो, सतत youtube बघून मुलांना कॉपीची सवय तर लागणार नाही ना, किंवा ते पॅसिव्ह कन्झ्युमर तर होणार नाहीत ना? म्हणजे स्वतः काहीच निर्मिती करायची नाही आणि सतत दुसऱ्याची क्रिएटिव्हिटी बघत बसण्याची सवय लावायची. स्वतःचं डोकं न चालवता google वरून किंवा यूट्यूबवरून सगळं उचलणं असं तर करत नाही आहेत मुलं. खरं सांगायचं तर हेही खरंच आहे. पण हेही खरंच आहे की आपल्याकडे गाईड्स कधी नव्हती बरं, पूर्वापार होती. त्यातून उत्तरं उतरवून काढण्याची, पाठ करून घोका आणि ओका पद्धतीने पेपर लिहिण्याची पद्धत खूप जुनी आहे. त्याचा तसा माध्यमांशी काहीच संबंध नाही, शिक्षण व्यवस्थेशी आहे. पूर्वी गाईड्स होती, आता इंटरनेट आहे, माध्यम बदललं फक्त. ज्यांना कॉपी पेस्ट करायचं असतं, घोका ओका करायचं असतं, ते पूर्वीही करत होते, आजही करतील आणि उद्याही करत राहणार आहेत. आणि ज्यांना विषय समजून घ्यायचा असतो ते नेहमीच विषय समजून घेतात. आता थोडासा वेगळा मुद्दा मांडते. आजची तरुण पिढी ऑडिओ व्हिज्युअल आहे. जरा विचार करून बघा बरं का. जन्माला आल्यापासनं ते स्क्रीनसमोर आहेत. अगदी हॉस्पिटलमध्ये असताना सुद्धा त्यांचे फोटो काढण्यासाठी त्यांच्या आजूबाजूला फोन्स होतेच. मी 9वीत होते तेव्हा पहिल्यांदा मारिओ नावाचा गेम माझ्या आयुष्यात आला होता. तेव्हा मोबाईल नव्हते, टीव्हीला गेम्सचे गॅजेट जोडण्याची मात्र सोय होती. आम्ही मोठ्या सुट्ट्या म्हणजे दिवाळी, नाताळ, उन्हाळ्याची सुट्टी लागली की मारिओ गेम भाड्यानं आणत असू. टीव्हीला जोडून तासन तास खेळत असू. त्याही वेळी अनेकदा असं वाटून जायचं की अभ्यास असाच एखाद्या गेमसारखा शिकता आला तर किती मजा येईल. तोवर youtube आलेलं नव्हतं, इंटरनेट येईल हे माहीतही नव्हतं. youtube हा आज लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा प्लॅटफॉर्म बनलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांशी गप्पा मारताना लक्षात येतं, त्यांच्या आयुष्यात टीव्ही इतकीच जागा यूट्यूबची आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या शॉर्ट फिल्म्सपासून फूड, फिटनेस ते इन्स्पिरेशनल व्हिडिओजपर्यंत अनेक गोष्टी बघण्यासाठी ते youtube वापरतात. आणि मुलांच्या बाबतीत बोलायचं तर ते चाला बोलायला लागले त्याही आधी त्यांच्या आयुष्यात youtube आलेलं आहे.
आधी बडबड गीतं, मग बालगीतं आणि मग पुढे अनेक कारणांसाठी यूट्यूबचा त्यांचा वापर आणि वावर वाढताना दिसतो किंवा वाढीला लागतो. बघा, म्हणजे आपण एक गृहीत धरलेलं आहे की लिखित स्वरूपात जे साहित्य उपलब्ध असतं त्यातूनच फक्त शिक्षण आणि मनोरंजन होऊ शकतं किंवा चांगला कंटेंट मिळू शकतो. उदाहरणार्थ, पुस्तकं वाचली तरच ज्ञानप्राप्ती होते, वाचाल तर वाचाल. शालेय पुस्तकच शिक्षणाचं सर्वोत्तम माध्यम आहे, एक ना अनेक. पण पुस्तकं वाचली तरच ज्ञानप्राप्ती होते ही संकल्पना डिजिटलायझेशन नंतर झपाट्याने बदलली आहे. आता आपण असं म्हणू शकतो की पुस्तकं हा ज्ञानप्राप्तीच्या माहिती गोळा करण्याच्या अनेक माध्यमांपैकी एक माध्यम आहे. फक्त एक माध्यम. तेच फक्त एकमेव माध्यम आहे असं मात्र आता आपल्याला म्हणता येणार नाही. आपल्या धारणा लिखित साहित्याशी जास्त जुडलेल्या आहेत, कारण तेच आपल्याला सर्वोत्तम वाटतं. याचं कारण आजवरच्या सगळ्या मानवी पिढ्यांमध्ये फक्त एकच माध्यम होतं, ते म्हणजे लिखित माध्यम, शिक्षित होण्यासाठीचं माध्यम. TV, सिनेमे, रेडिओ आपल्याकडे येऊन अनेक दशकं उलटून गेली आहेत, पण तरीही त्यांचा वापर प्रामुख्याने फक्त मनोरंजनासाठी केला गेला. मी शाळेत असताना, अगदी कॉलेजमध्येही असताना या माध्यमांचा माझ्या मुख्य प्रवाहातल्या शिक्षणात सहभाग नव्हता. तसा तो असायला हवा असा विचारही नव्हता. पण इंटरनेट आणि youtube आल्यानंतर गोष्टी झपाट्याने बदलल्या आणि विशेषतः त्या GenZ ह्या नव्या जनरेशनसाठी तर नक्कीच बदललेल्या आहेत, कारण ही जनरेशन खऱ्या अर्थानं माध्यमांसकट जन्माला आलेली जनरेशन आहे. जन्माला आलेल्या क्षणापासून ते तंत्रज्ञान आणि माध्यम यांच्याबरोबर वाढतं आहेत. त्यामुळे गोष्टींचं आकलन करण्याच्या मानवी इतिहासातील आजवरच्या इतर पिढ्यांच्या पद्धती आणि आजच्या टीनेजर्सच्या पद्धती ह्या पूर्णपणे वेगळ्या आहेत, निराळ्या आहेत. ही पिढी ऑडिओ व्हिज्युअलच आहे आणि ही फॅक्ट आहे की त्यांना अभ्यासापेक्षा आणि अभ्यासासाठीही यूट्यूबच आवडतं. आता तरी आपण आपल्या शिक्षणाच्या पद्धती, मुलांच्या जगाकडे बघण्याची नजर बदलणार का? सायबर वीकली हा माझा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, शेअर करा.